छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. साहेबांच्या शुभ हस्ते सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना आपण या ठिकाणी अभिवादन करणार आहोत. तमाम लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी स्वागत करूया. आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार या ठिकाणी साहेबांसमवेत आहेत. अरे कोण आलं रे, कोण आलं? अरे कोण आलं रे, कोण आलं? छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. साहेबांच्या शुभ हस्ते आपल्या सर्व हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि श्रद्धास्थान छत्रपती शिवाजी महाराजांचे पूजन, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं पूजन आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी झालेलं आहे. यानंतर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय बाबासाहेब भाऊसाहेब मुसमाडे या ठिकाणी बोलतात. यानंतर आदरणीय प्रशांतजी मुसमाडे आपलं स्वागत आणि मनोगत या ठिकाणी व्यक्त करत आहेत.
आज सर्वांना जय शिवराय आणि मान्य व्यासपीठ, आज आपले नेते आणि महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं देवळाली प्रवरा नगरीमध्ये प्रथम मी स्वागत करतो आणि जे व्यासपीठावर बसलेले मान्यवर आहेत त्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि इथं जमलेल्या तमाम तमाम माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज देवळाली प्रवरा नगर परिषदेची निवडणूक लागली आहे. त्यानिमित्त साहेबांनी एक सामान्य कार्यकर्त्याला ताकद देण्यासाठी साहेब इथं स्वतः आलेत आणि तुम्हाला माहिती आहे, आपण एकच महिन्याच्या तयारीमध्ये तयारी करून आज इथं पॅनल लावलाय साहेब आम्ही. आज देवळाली प्रवरामध्ये साहेब, देवळाली प्रवराची अवस्था एकदम बिकट आहे साहेब. एक एक आज पंचेचाळीस वर्ष झाले नगर परिषद स्थापन होऊन, पण आज ज्या काही भौतिक सुविधा आहेत साहेब त्यापासून हे गाव वंचित आहे. साहेब, इथं सत्तर टक्के हे नागरिक वस्त्यांवर राहतात. शेती आणि दुग्ध व्यवसाय हा मुख्य व्यवसाय साहेब इथं, आणि तीस टक्के शहरात राहतात. परंतु जे काही ग्रामीण भागात वस्त्यांवर लोक राहतात साहेब ते सर्व टॅक्सेस भरतात साहेब, परंतु इथं कुठलंही त्यांना सुविधा नाहीये. त्यांना आज रस्ते नाहीयेत देवळाली प्रवरामध्ये साहेब, ड्रेनेज नाहीये, आणि जे काय आपलं स्वच्छतेचं काम आहे देवळाली नगर परिषदेचं हे फक्त गावठाणामध्येच केलं जातं साहेब. याच्यामुळं इथं नागरिक अक्षरशः त्रस्त झालेत. इथलं इथं कुठलंही हॉस्पिटल नाहीये. एक आरोग्य केंद्र आहे साहेब, छोटं आहे, गावात चाळीस हजार लोकसंख्या आहे आणि आजूबाजूच्या बत्तीस गावं साहेब याच्यावर आपल्या अवलंबून आहेत. तर इथं एक एकशे दहा बेडचं आरोग्य केंद्राची खूप गरज आहे साहेब. तर त्याच्यानंतर साहेब इथं तरुणांसाठी क्रीडा संकुलची गरज आहे. आज इथं मुलं भरतीला जातात साहेब, वेगवेगळ्या ट्रेनिंग कॅम्पमध्ये जातात. ट्रेनिंग झाल्यानंतर फक्त मैदानासाठीच तिथं त्यांना दहा दहा हजार रुपये महिना भरून राहावं लागतंय. आज इथं कुठलंही गार्डन नाहीये. एक दोन हजार एकोणावीसला विरोधकांनी एक स्विमिंग पूलचं काम सुरू केलं साहेब, पण ते आजपर्यंत दोन हजार पंचवीस पर्यंत ते काम पूर्ण करू शकले नाहीयेत. आज देवळाली प्रवराची अवस्था जर बघितली तर साहेब अतिशय बिकट अवस्था झालेली आहे. नागरिक अतिशय त्रस्त झाले आहे झालेले आहेत.
सर्व मान्यवर या सर्वांचं स्वागत करतो. देवळाली प्रवरा नगरपालिका मतदार बंधू भगिनींनो, आपल्याला कल्पना आहे की देवळाली प्रवरा शहरातील मी शेतकरी पुत्र आहे. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने मला या नगरीचा नगराध्यक्षपदाचे उमेदवार करण्याची संधी मिळाली आहे. देवळाली प्रवरा शहराची सुज्ञ जनता मला ही संधी देणारच आहे. नामदार शिंदे साहेब यांचा आता यांची उपस्थिती म्हणजे देवळाली प्रवरा नगरपालिकावर शिवसेना भगवा फडकणार याची ही मुहूर्तमेढ आहे. मी आज या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेब यांच्या साक्षीने व शब्द देतो की देवळाली प्रवरा जनतेच्या विश्वासाला मी पात्र राहील, कधीही तडा जाऊ देणार नाही व शिंदे साहेब व शिवसेना पक्षाच्या अभिप्रायात काम करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोरदार टाळ्यांच्या गजरात यानंतर आपण स्वागत करूया व्यासपीठावर आपल्या सर्वांचे लाडके भाऊ, महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री सन्माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
मुख्यमंत्री अर्थातच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं देवळाली प्रवरा शहरामध्ये मनपूर्वक स्वागत करतो आहोत. आज.
स्वागतम स्वागतम शुभ स्वागतम. आध्यात्मिक विचारांची पायवाट जपत, सामाजिक बांधिलकीची जबाबदारी खांद्यावर घेत जनतेच्या सेवेला जीवन समर्पित करणारे आदरणीय सन्माननीय नामदार एकनाथजी शिंदे.
बिगुल वाजलेला आहे, विजयाचा बिगुल वाजवलाय ना. मग उद्या मतदान, धनुष्यबाण आणि परवा गुलाल उधळायचा आहे, फटाके फोडायचे आहेत. देवळाली प्रवरा नगर परिषदेचे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे मुसमाडे बाबासाहेब भाऊसाहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मी मनापासून स्वागत करतो. व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर बसलेल्या माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, उशीर झाला असला तरी सुद्धा सगळी गच्च गर्दी या ठिकाणी या प्रचार सभेला उपस्थित आहे. खरं म्हणजे प्रवरा माईच्या कुशीत वसलेलं या शहराला भेट द्यायला मी आलोय. माझ्या लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना भेटायला आलोय. सहकाराचा वारसा सांगणारं हे शहर, या सहकारच्या नगरीमध्ये शिवसेनेचा भगवा डौलाने फडकवा ही विनंती करायला मी आपल्याकडे आलेलो आहे. आणि आपले उमेदवार आहेत बाबासाहेब मुसमाडे, ते अगदी शेतकरी आहेत आणि गोरगरिबांच्या मदतीला धावणारे आहेत. जसं हात दाखवा आणि बस थांबवा तसा आपला बाबासाहेब मुसमाडे यांचं काम आहे आणि म्हणून ते सर्वांचे फेवरेट आहे. गरीब माणूस आहे, सर्वसामान्य आहे, म्हणजे सगळ्यांना मदत करणार आहे. माझ्यासारखाच आहे, मी पण सगळ्यांना मदत करतो. आणि म्हणून विरोधकांची किती आणली वादळं त्यांना पुरून उरणार बाबासाहेब मुसमाडे. आणि अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. काही लोक म्हणतात ही निवडणूक तिरंगी चौरंगी आहे, पण मी म्हणतो एकाच रंगाची आहे, तो रंग म्हणजे भगवा रंग शिवसेनेचा.
आणि ही प्रचाराची सभा या ठिकाणी होती आहे. खऱ्या अर्थाने एवढ्या आपल्या सगळ्या उपस्थितीवरून मला तर विश्वास आहे की उद्याच्या या विजयाची नांदी आहे. ही विजयाची सभा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि माझ्या लाडक्या बहिणी, मी महाराष्ट्रामध्ये बघा त्या पार तिथं नजर पोहोचत नाही तिथपर्यंत लाडक्या बहिणी आहेत, तिथून सुरुवातीपासून. आणि ज्या उमेदवारांच्या पाठीशी महिला त्यांचा मतपेटीत नंबर पहिला. तुम्ही नशीबवान आहात. या लाडक्या बहीण योजनेमुळे या ठिकाणी जे अडीच वर्षात तुमच्या या एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना काम केलं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली, लेक लाडकी लखपती योजना सुरू केली, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय घेतला, मुलींना उच्च शिक्षण मोफत केलं, शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान योजना सुरू केली, पीक विमा योजना सुरू केली, नुकत्याच झालेल्या नुकसान भरपाईमध्ये सगळे नियम अटी शर्ती बाजूला ठेवून मोठं पॅकेज आपण जाहीर केलं, वयोश्री योजना सुरू केली, इकडे युवा प्रशिक्षण योजना आता थोडी अडचणीत आहे पण ती पण सुरू करणार. आणि सगळ्यात माझ्या योजना ज्या लोकाभिमुख कल्याणकारी योजना ज्या आहेत, सगळ्यात फेवरेट योजना कुठली तर माझी लाडकी बहीण योजना ही सगळ्यात आवडती योजना. विरोधकांनी त्यावेळेस देखील खोडा घातला, विरोधकांनी त्याला देखील कोर्टात गेले, बंद पाडा म्हणून म्हणाले खोटा आहे, हे काय होणार नाही. परंतु मुख्यमंत्री म्हणून तुमचा भाऊ एकनाथ शिंदे तिथं बसला होता आणि सगळ्यांचे खोडे आडवे तिडवे करून ही योजना सुरू केली. आणि मी हेही सांगतो की कुणाचाही माईका लाल आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आणि मी आपल्याला सांगतो, फक्त लाडकी बहीण योजना ठेवून आम्ही थांबणार नाही. या आमच्या लाडक्या बहिणींच्या या ठिकाणी स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी योजना केली आहे. मी मुख्यमंत्री होतो, उपमुख्यमंत्री आहे, मंत्री होतो, अनेक पदं भूषवली, पण मला सगळ्यात आनंद काय तर या करोडो करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही मिळालेली ओळख सगळ्या पदांपेक्षा मला मोठी आहे.
आणि म्हणून तुमच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे. मी गरिबी पाहिली आहे, माझ्या आईची पत्नीची तगमग पाहिली आहे, महिन्याची काटकसर पाहिली आहे आणि त्याच्यातूनच या लाडक्या बहीण योजनेचा जन्म झालाय हे मी अधिकाराने या ठिकाणी अभिमानाने सांगू इच्छितो. अनेक लाडक्या बहिणी एकत्र आल्यात, छोटा मोठा व्यवसाय सुरू केलाय, त्यांनी आपल्या कुटुंबाला आधार दिलाय, स्वतःच्या हाताने स्वतःचे पैसे काढण्याचा हक्क तुम्हाला मिळवून देण्याचं पुण्य माझ्या पदरी पडलेलं आहे, त्यामुळे मला स्वतःला अभिमान आहे. आणि म्हणून याचबरोबर आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही मान सन्मान मिळवून दिला. वडिलांच्या आपल्या नावाच्या समोर वडिलांचं नाव देतो. आता माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत वडिलांच्या बरोबर आईचं नाव देण्याचा देखील निर्णय आपण घेतला. असे अनेक निर्णय आपण घेतलेले आहेत आणि म्हणून मला आनंद आहे, मला अभिमान आहे. या ठिकाणी सर्वसामान्य माणूस या ठिकाणी आपला उमेदवार आहे आणि यापूर्वी देखील त्यांनी जे काही काम केलेलं आहे हे काम आपल्या समोर आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो, या आपले दुसरे उमेदवार होते, काय त्यांचं नाव, गणेश भांड. गणेश भांड नाव असलं तरी सुद्धा ते भांडले नाही. त्यांनी इथं भगवा फडकवण्यासाठी इथं असलेली दादागिरी, मक्तेदारी संपुष्टात आणण्यासाठी यांनी आपल्या मुसमाड्यांना पाठिंबा दिला. तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही श्री गणेशा केलेला आहे विजयाचा आणि एकनाथ शिंदेचा शब्द आहे, तुमचं जे काय त्याग आहे वाया जाऊ देणार नाही, हा शब्द एकनाथ शिंदे देतो. आणि मग अनेक योजना अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपण केल्या, लोकाभिमुख कल्याणकारी योजना झाल्या, मोठ्या प्रमाणावर विकास कामं झाली आणि या सगळ्याला आपण पुढे घेऊन जातोय. आणि म्हणून गेले अनेक वर्ष विकासापासून वंचित असलेलं देवळाली प्रभा प्रवरा हे आपल्याला विकासात आणायचं आहे ना, इथं विकास करायचा आहे ना. मला मगाशी निवेदन दिलंय, चांगले रस्ते पाहिजेत. या ठिकाणी शेतातील अंतर्गत शिवपानंद रस्त्याचं खडीकरण करायला पाहिजे. नगरपालिका क्षेत्रातील वाड्या वस्त्यांवर स्ट्रीट लाईट पाहिजे ना, रस्ते पाहिजेत ना, अंगणवाड्या पाहिजेत, स्वतंत्र पोलीस स्टेशन पाहिजे, आदिवासी भिल्ल समाजातील लोकांना घरकुल पाहिजे. राहुरी कोटा शेजारील सुशोभित जॉगिंग ट्रॅक आहे, त्याप्रमाणे देवळाली राहुरी फॅक्टरी दरम्यान कॅनलच्या कडेला जॉगिंग ट्रॅक तयार करायला पाहिजे. नगर परिषदच्या माध्यमातून हॉस्पिटल पाहिजे, शाळा पाहिजे, सुलभ शौचालय महिलांसाठी पाहिजे, पाहिजे ना. स्मशानभूमी ठीक आहे, ते तर आपल्याला प्रत्येकाला लागतंय. आणि सुसज्ज दोन S T stand Deolali Pravara Rahuri या ठिकाणी देखील फॅक्टरी कुठली आहे, राहुरी फॅक्टरी, सुसज्ज तालीम व्यायामशाळा पाहिजे ना आपल्या पोरांना, युवा प्रशिक्षण, महिला बचत गटांचं सबलीकरण पाहिजे. आता ग्रामीण भागात बचत गटाला आपण अनुदान वाढवलं, आता शहरी नगरपालिकामध्ये एन यू एल एम मध्ये पण आपण बचत गटाचं अनुदान वाढवण्याचं काम नगर विकास खातं करणार आहे. बिबट्याचा इकडे पण शिरकाव झालाय का? बिबट्याचा बंदोबस्त करायलाच पाहिजे आणि म्हणून माणूस महत्वाचा आहे आणि म्हणून त्यासाठी देखील उपाययोजना युद्ध पातळीवर केल्या जातील आणि बिबट्या बिबट मुक्त देवळाली प्रवरा केला जाईल. आणि त्याचबरोबर जलतरण तलावाचं काम रखडलंय, ते पूर्ण झालं पाहिजे, रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे, पशुवैद्यकीय दवाखाना पाहिजे, ज्येष्ठ नागरिकांसाठी सोयी सुविधा पाहिजे आणि क्रीडा संकुल पाहिजे. मी आपल्याला सांगतो, मी खोटं कधी सांगत नाही. त्याचबरोबर बाजार तो येतं मुख्य सर्कलला अश्वारूढ असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पण पाहिजे. आणि या ठिकाणी हे सर्व कामं नगर परिषद नगर पंचायतीचे नगर विकास खात्याच्या अंतर्गत येतात. नगर विकास खात्याचा मंत्री कोण आहे? बाच्याला मी सांगतो, नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे आहे. त्यामुळे हा एकनाथ शिंदे नगर विकास खात्याच्या माध्यमातून हे सगळे कामं पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं वचन आपल्याला देतो. आणि या ठिकाणी काय आलंय, चाऱ्याची गंभीर समस्या निर्माण झाली, त्यावेळेस शंभर टन ऊसाचा चारा कुठून दिला? शेतकरी सेनेचा आपला रवींद्र मोरे यांनी दिला. अशी समाजसेवा करताय, असे कामं करणारे लोक आहेत. आरोग्य सेवा सुरू आहे, सगळीकडे वैद्यकीय सेवा आपण देतोय. मला अभिमान आहे, हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता, मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून साडेचारशे कोटी रुपये ऐंशी हजार रुग्णांना देणारा हा तुमचा लाडका भाऊ आहे, याचा अभिमान आहे. कितीतरी लोकांचे जीव प्राण वाचले या ठिकाणी, कितीतरी लोकांना त्याचा फायदा झाला. माझ्या अगोदरच्या महाविकास आघाडीमध्ये अडीच वर्षात तीन कोटी रुपयाचं वाटप झालं, पण माझ्या काळात साडेचारशे कोटी रुपये वाटले, हजारो लोकांचे प्राण वाचले. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की ही निवडणूक जी आहे ही निवडणूक परिवर्तनाची निवडणूक आहे. ही निवडणूक तुमच्या या देवळाली प्रवराच्या विकासाचा फैसला करणारी उद्याची निवडणूक आहे. तुमच्या मुलाबाळांच्या आयुष्याचा फैसला करणारी निवडणूक आहे. पाच वर्ष आपल्याला वाया घालवायची नाही. या भागाचा विकास करायचा असेल तर आपल्याला बाबासाहेब मुसमाडे हाच आपला नगराध्यक्ष झाले पाहिजे. यासाठी आपल्याला आप मतदान केलं पाहिजे आणि त्यांच्यासोबत पूर्ण पॅनल आहे, त्या पॅनलला मतदान केलं पाहिजे आणि परिवर्तनाची लाट या ठिकाणी आणली पाहिजे. परिवर्तन म्हणजे काय? परिवर्तन म्हणजे विकासाचं. आपला विकासाचा अजेंडा, आपला खुर्चीचा अजेंडा नाही. ज्यांनी आपल्याला खुर्चीत बसवलंय त्या लोकांचे प्रश्न सोडवणं, त्या लोकांचे त्या लोकांच्या समस्या सोडवणं हे आपलं अजेंडा आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, हा एकनाथ शिंदे सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा राज्याचा मुख्यमंत्री झाला तरी अनेक लोकांची पोटदुखी अजून गेली नाही. जळजळ मळमळ पोटदुखी अजून सुरू आहे. का शेतकऱ्याच्या पोरानं मुख्यमंत्री होणे? अरे गरीब माणूस मुख्यमंत्री होतो तेव्हा गरीबाचे दुःख जाणतो, वेदना जाणतो, शेतकऱ्याच्या वेदना जाणतो. म्हणून हे पण तुम्ही पण शेतकरी आहे ना. आता शेतकऱ्या निवडून आल्यावर शेतकऱ्यांना विसरायचं नाही. आपल्या लोकांनी निवडून दिल्यानंतर दिवस रात्र मी सांगितलंय, हात दाखवा आणि गाडी थांबवा, तशी थांबली पाहिजे, नाही तर गाड्या बंद, गाडी काच बंद करून गाडी पुढे जाता कामा नये, नाहीतर गाडीचा ब्रेक. आणि म्हणून मी सर्वसामान्य लोक आपण आहोत आणि आपलं केंद्रबिंदू सर्वसामान्य माणूस आहे. सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये ज्या पद्धतीने आपुलकीची भावना मला आठवत आहे, मी मागच्या नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुकीत महाराष्ट्रात फिरलो, माझ्या लाडक्या बहिणी दहा दहा वाजेपर्यंत थांबायच्या. एकदा सांगली विटा नगर परिषदेमध्ये गेलो, पावणे दहा वाजता मी रात्री पोहोचलो. मला वाटलं सगळे कोणी नसतील, पण अगदी शेवटच्या टोकापर्यंत लाडक्या बहिणी थंडीमध्ये बसल्या होत्या, लाडक्या भावाची वाट पाहत. याचा मला अभिमान आहे, याचा मला आनंद आहे. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की जी काय ओळख मला मिळालेली आहे ही सगळ्यात मोठी ओळख आहे. आणि म्हणून मला प्रॉपर्टी किती आहे, संपत्ती किती आहे यापेक्षा माणसं किती कमवली आणि माणसांचं प्रेम किती कमवलं हे आपल्याला पाहायचं आहे, हे आपल्याला कमवायचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला मुद्दाम विनंती करायला आलोय की काही लोक मला विचारतात, अरे तुम्ही झोपता कधी? मी सांगतो, आम्ही झोपा काढणारे नाही, विरोधकांच्या झोपा उडवणारे लोक आहोत आणि दिवसभर रात्र काम करणारे लोक आहोत. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, तुम्हाला सांगतो, काम करो ऐसा कि एक पहचान बन जाए, काम करो ऐसा कि एक पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए. या राजनीति तो हर कोई कर लेता है, या राजनीति तो हर कोई कर लेता है, केले ना इतके वर्ष, पण काम करो ऐसा, काम ऐसा करो कि मिसाल बन जाए, मिसाल बन जाए. तुमचं नाव कायम राहिलं पाहिजे, तुमच्या टीमचं नाव कायम राहिलं पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला मी एवढंच सांगतो की अरे काय काय आणून देता तुम्ही. हा प्रशांत मुसमाडे यांनी एका महिन्यात हे पॅनल उभं केलं, त्यांचाही झेंडा फडकला पाहिजे. त्यां चांगला माणूस आहे, म्हणजे एवढी तयारी लगेच पट्टीचा पट्टीचा कलाकार आहे आपला. आणि बरोबर या पैलवान आपला बरोबर चितपट करतील विरोधकांना, केल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या एवढ्या ताकदीवर तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात, हेच मुळात उद्याच्या यशाचं गमक आहे, उद्याच्या यशाचं हे चित्र आहे, हे मी या ठिकाणी विश्वासाने सांगतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, बाबासाहेब मुसमाडे नगराध्यक्ष झाल्यानंतर महामानवांच्या कुठल्याही फोटो तस्बिऱ्या, बाबासाहेबांचा फोटो कोणी काढला का? आणि म्हणून बिलकुल बाबासाहेबांचा अवमान करणाऱ्यांना घरी बसवण्याची संधी तुमच्या हातात आली आहे. ज्या बाबासाहेबांनी घटना दिली, ज्या बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, त्या बाबासाहेबांचा सन्मान महाराष्ट्रात नाही होणार तर कुठं होणार? जगभरात होतोय. छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि म्हणून या दैवताचा अपमान कोणी सहन करणार नाही. आणि म्हणून अशा सर्व लोकांना घरी बसवण्याची संधी तुमच्या हातात आलेली आहे. दादागिरी करणाऱ्यांना घरी बसवायची संधी आलेली आहे, विकासाची संधी आपल्याकडे धावून आलेली आहे. आणि म्हणून आपण अगदी न चुकता उद्या धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आपले बाबासाहेब मुसमाडे आणि त्यांचे सर्व लोक या ठिकाणी किंवा उद्या मतदान करा. एवढे सगळे लोक उतरून मतदान केलं, आपल्या सर्व नातेवाईकांना, पै पाहुण्यांना सांगितलं, सगळ्या सोयऱ्यांना सांगितलं, आपल्या ओळखी पाळखीच्या लोकांना सांगितलं. तर मला वाटतं विरोधकांचा डब्बा गुल झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा मी आपल्याला एवढंच सांगेन की वीस डिसेंबर म्हणजे उद्याच आहे ना, आज आजचा दिवस आहे आणि म्हणून इतके दिवस मेहनत केली. तुमची निवडणूक पुढे गेली होती ना, आणि त्यामुळे तुमचा लीड पण वाढल्याशिवाय राहणार नाही. लीड वाढेल, चांगल्या मताने आपण निवडून याल. वीस डिसेंबरला शिवसेनेचा हा बाण निघेल सुसाट. वीस डिसेंबरला शिवसेनेचा हा बाण निघेल सुसाट आणि विरोधक होतील भुईसपाट. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अगदी मनापासून धन्यवाद या निमित्तानं व्यक्त करत आहोत. मित्रांनो, जिसके मन में भाव सच्चा होता है उनका हर काम अच्छा होता है. या उक्तीप्रमाणे आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व असणारे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासाठी जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी नक्कीच झाला पाहिजे. जोपर्यंत प्राण तोपर्यंत धनुष्यबाण. सर्वांना विनंती आहे, आपण जागेवर बसायचं आहे, विनंती आहे.
त्या बाणीने वाघाच्या चाली बाण्याने महाराष्ट्र गाजवला. हो, धगधगत्या बाणीने वाघाच्या चालीने हिंदुत्व बाण्याने महाराष्ट्र गाजवला. रणरणत्या वाटेने निधड्या छातीने रात्रंदिन कष्टाने महाराष्ट्र गाजवला. घेतला जो धर्मवीरांचा.